2, 3. 3 वर्षे. आणि साहेब, तुमचं ओळखपत्र दिसत नाही.
ओळखपत्र आता
लोकसेवकांनी ओळखपत्र गळ्यात घालणं बंधनकारक आहे. आपल्या गळ्यात हे दिसत नाही आहे.
नक्कीच नक्कीच.
मग आमची ओळख कशी पटणार की तुम्ही लोकसेवक आहेत की कोण आहेत?
तुम्ही कंप्लेंट करा ऑफिसला.
म्हणजे या विषय तो नाही आहे सगळ्यात, तो आमचा विषय आम्ही तक्रार करू, पण तुमची जबाबदारी जी आहे ती तुम्ही पार पाडत नाही आहात.
सगळ्यांना घालायला का ऑर्डर काढतील. हां.
हे तुम्ही कर्तव्यात कसूर करत आहात, हे मान्य केलं पाहिजेत ना तुम्ही.
नक्कीच नक्कीच नक्की.
नक्कीच. मग तुम्ही कर्तव्यात कसूर का केली? याचा अर्थ असा होतो, वरिष्ठ अधिकारी तुम्हाला पाठीशी घालतात.
नाही, कसं आहे माहिती आहे का,
हां, वरिष्ठ अधिकाऱ्यांची वचक राहिलेली दिसून येत नाही.
ऑफिसमध्ये सर्क्युलर काढायला पाहिजे, सगळ्यांना करायला लावलं पाहिजे कंपल्सरी.
ऑफिसच्या सर्क्युलरचा विषय नाही. महाराष्ट्र शासनाने सामान्य प्रशासन विभागाने तसं शासन निर्णय काढलेला आहे आणि ते सर्व महाराष्ट्राला लागू आहे. सर्व लोकसेवकांनी घालणं बंधनकारक आहे. हे कोण आहेत? खाजगी आहेत की लोकसेवक आहेत?
हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत नेमणूक झालेली आहे त्यांची.
अच्छा, बरं, ठीक आहे.
तुम्ही रेकॉर्डिंग करताय ना?
हो, रेकॉर्डिंग करतोय.
असं नाही करायचं, रेकॉर्डिंग नाही करायचं.
का नाही? गुन्हा आहे का? हे गोपनीय कार्यालय आहे का?
नाही नाही, असं नाही.
हां, मग कोणतेही गोपनीय कार्यालय आहे, रेकॉर्डिंग करणे गुन्हा नाही.
लोकां.
त्या संबंधात.